नमस्कार सर्वांना, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या ठिकाणी अतिसंभाव्य 50 प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे 50 प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या ठिकाणी आपल्याकडे 5000 प्रश्नांचं एक अतिसंभाव्य PDF आहे, त्यामध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच सर्व IMP PDF हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, कुरुक्षेत्र हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, कुरुक्षेत्र हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं ठिकाण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा, कुरुक्षेत्र हे ठिकाण हरियाणा या राज्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, लोहाच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? बघा, लोहाच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, ॲनॉमिया म्हणजेच रक्तक्षय लोहाच्या कमतरतेमुळे होऊ शकणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरते? महाराष्ट्र राज्याचं विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरते? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन हे नागपूर या ठिकाणी भरते. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा पहा, जागतिक साक्षरता दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, जागतिक साक्षरता दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा, जागतिक साक्षरता दिन पहा 8 सप्टेंबर या दिवशी बघा जागतिक साक्षरता दिन असतो. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाधीस्थळाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाधीस्थळाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, शांतिवन पहा पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, PV Sindhu या खेळाडू कोणत्या खेळासंबंधीच्या खेळाडू आहेत? PV Sindhu या खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीच्या खेळाडू आहेत?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील PV Sindhu. बघा, या खेळाडू बॅडमिंटन या खेळासंबंधीच्या खेळाडू आहेत. प्रश्न क्रमांक 7वा बघा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हे गीत खालीलपैकी कोणी लिहिलेलं गीत आहे? बघा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हे गीत खालीलपैकी कोणी लिहिलेलं गीत आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, मोहम्मद इक्बाल यांनी बघा ते लिहिलेलं गीत आहे. प्रश्न क्रमांक 8वा पहा, शिव थापा हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या एका खेळासंबंधीचा खेळाडू आहे? शिव थापा बघा हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीचा खेळाडू आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता तर बॉक्सिंग या खेळासंबंधीचा तो खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक 9वा बघा, सर क्रीक हा खाडीचा प्रदेश खालीलपैकी कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? बघा, सर क्रीक बघा हा खाडीचा प्रदेश आहे, खालीलपैकी कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? बघा, सर क्रीक बघा हा खाडीचा प्रदेश भारत आणि पाकिस्तान या दोन देशांच्या दरम्यान सर क्रीक हा खाडीचा प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक 10वा बघा, सियाचीन ग्लेशियर बघा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? सियाचीन ग्लेशियर बघा हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, सियाचीन ग्लेशियर बघा हे ठिकाण जम्मू काश्मीर या राज्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गीर बघा हे नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? बघा, गीर बघा हे नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? बघा, गीर बघा हे सिंह बघा या प्राण्यासाठी ते प्रसिद्ध आहे. बघा, हे गीर हे बघा अभयारण्य गुजरात या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पागा या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पागा बघा परीक्षेमध्ये या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आला होता. पागा म्हणजे बघा घोड्यांना ठेवण्याची जी काही जागा असते त्यांना पागा या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 13 बघा, गोंडवाना विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं विद्यापीठ आहे? गोंडवाना विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामधलं विद्यापीठ आहे? बघा, गोंडवाना विद्यापीठ बघा महाराष्ट्र राज्यामध्ये गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक 14 पहा, लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान खालीलपैकी कोणत्या देशामध्ये? बघा, लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? बघा, लॉर्ड्स बघा हे क्रिकेटचं मैदान इंग्लंड या देशामधलं बघा क्रिकेटचं मैदान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चीन या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती? बघा, चीन या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा, चीन या देशाची राजधानी पहा तर बीजिंग बघा चीन या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कागद बघा बनवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या वृक्षाचा प्रामुख्याने वापर करतात? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, कागद बनवण्यासाठी कोणत्या एका वृक्षाचा बघा प्रामुख्याने वापर करतात? तर बांबू या वृक्षाचा बघा प्रामुख्याने वापर हा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नवजवान सभा ही संघटना खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संघटना आहे? नवजवान सभा ही संघटना खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संघटना आहे? बघा नवजवान सभा, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, भगतसिंग यांनी बघा स्थापन केलेली संघटना आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, बोडो ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळणारी जमात आहे? बघा बोडो ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आढळणारी आदिवासी जमात आहे? बोडो. बघा बोडो ही बघा आसाम या राज्यामध्ये आढळणारी आदिवासी जमात आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा. बघा राष्ट्रीय रासायनिक बघा प्रयोगशाळा ही पुणे या ठिकाणी बघा राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोकसभा आणि राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद हे खालीलपैकी कोण भूषवतात? बघा लोकसभा आणि राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे बघा अध्यक्षपद हे लोकसभेचे अध्यक्ष या ठिकाणी अध्यक्षपद हे भूषवित असतात. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंटरपोलचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा इंटरपोलचं बघा मुख्यालय फ्रान्स या देशामध्ये असून ते लियोन्स या शहरामध्ये इंटरपोलचं मुख्यालय आहे, लियोन्स या शहरामध्ये. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंडित बिरजू महाराज यांचा संबंध खालीलपैकी कशाशी आहे? वा पंडित बिरजू महाराज यांचा संबंध खालीलपैकी कशाशी आहे? बघा पंडित बिरजू महाराज बघा यांचा भरतनाट्यम यांच्याशी बघा यांचा संबंध आहे. प्रश्न क्रमांक बघा, माझे गाव माझे तीर्थ या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? माझे गाव माझे तीर्थ या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा माझे गाव माझे तीर्थ या ग्रंथाचे लेखक बघा अण्णा हजारे. बघा अण्णा हजारे या ग्रंथाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हर्णे हे बंदर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याच्या किनाऱ्यावरचं बंदर आहे? बघा हर्णे हे बंदर, बघा हर्णे हे बंदर बघा रत्नागिरी जिल्ह्याच्या किनाऱ्यावरचं ते एक महत्त्वपूर्ण बंदर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, श्रीरंगपट्टणम तिरुचिरापल्ली बघा ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? बघा श्रीरंगपट्टणम तिरुचिरापल्ली बघा ही शहरे कावेरी या नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मीनाक्षी हे मंदिर खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? वा मीनाक्षी हे मंदिर खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे?
बघा मीनाक्षी मंदिर बघा मदुराई जे की तामिळनाडू या राज्यामध्ये आहे या ठिकाणी मीनाक्षी मंदिर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? दार्जिलिंग बघा हे थंड हवेचं ठिकाण आहे कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा दार्जिलिंग बघा हे थंड हवेचं ठिकाण पश्चिम बंगाल या राज्यामध्ये बघा दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डिप्रेस्ड क्लासेस मिशन यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा डिप्रेस्ड क्लासेस मिशन बघा डिप्रेस्ड क्लासेस मिशन बघा यांची स्थापना महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी बघा डिप्रेस्ड क्लासेस मिशन यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रभाकर या नावाचं बघा मासिक खालीलपैकी कोणाचं मासिक आहे? प्रभाकर. बघा प्रभाकर बघा नावाचं मासिक हे भाऊ महाजन यांचं या ठिकाणी हे मासिक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? पंचमढी बघा पंचमढी बघा हे थंड हवेचं ठिकाण मध्य प्रदेश या राज्यामधलं बघा थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भंडारदरा हे धरण महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा भंडारदरा हे धरण बघा भंडारदरा बघा हे धरण अहमदनगर या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुणे या प्रशासकीय विभागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती? बघा पुणे या प्रशासकीय विभागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा पुणे या प्रशासकीय विभागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या बघा एकूण 5 जिल्ह्यांची संख्या आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झाली? बघा पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. बघा 1 ऑगस्ट सन 2014ला बघा पालघर या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संगमनेर आणि नेवासे बघा ही शहरे कोणत्या नदीच्या काठी आहेत? संगमनेर आणि नेवासे बघा ही शहरे कोणत्या नदीच्या काठी आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, प्रवरा नदीच्या काठी आहेत. प्रश्न क्रमांक चौथा बघा, गोसीखुर्द बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? गोसीखुर्द हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प बघा गोसीखुर्द बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प भंडारा या जिल्ह्यामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ यांचं मुख्यालय बघा पुणे या ठिकाणी आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सह्याद्री एक्सप्रेस बघा ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा, सह्याद्री एक्सप्रेस बघा ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा, सह्याद्री एक्सप्रेस बघा ही कोल्हापूर ते मुंबई या दोन शहरादरम्यान सह्याद्री एक्सप्रेस बघा ही रेल्वे गाडी धावते. प्रश्न क्रमांक पुढचा, महाराष्ट्रामधला बघा सर्वात कमी साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, महाराष्ट्र राज्यामधला बघा सर्वात कमी साक्षर जिल्हा म्हणजेच बघा सर्वात कमी बघा साक्षर पालघर हा जिल्हा बघा महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात कमी तो साक्षर जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा लोकसंख्येची सर्वाधिक घनता खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वाधिक बघा लोकसंख्येची घनता तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, ठाणे या जिल्ह्यामध्ये बघा सर्वाधिक लोकसंख्येची घनता आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऑगस्ट क्रांती मैदान हँगिंग गार्डन खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये? बघा, ऑगस्ट क्रांती मैदान आणि हँगिंग गार्डन कोणत्या शहरामध्ये आहे? बघा, तर ते मुंबई या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चपराळा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा, चपराळा बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? तर प्रशांत धाम या नावाने ते ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ठोसेघर हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? ठोसेघर बघा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? ठोसेघर हा धबधबा बघा, ठोसेघर बघा हा धबधबा सातारा या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, धुळे व नंदुरबार जिल्ह्यामधली प्रमुख आदिवासी जमात खालीलपैकी कोणती आहे? धुळे व नंदुरबार जिल्ह्यामधली प्रमुख आदिवासी जमात खालीलपैकी कोणती आहे? बघा, धुळे व नंदुरबार जिल्ह्यामधली प्रमुख आदिवासी जमात बघा भिल्ल या ठिकाणी प्रमुख आदिवासी जमात आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मासुंदा हा तलाव खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये? मासुंदा हा तलाव खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? मासुंदा हा तलाव बघा, मासुंदा हा तलाव बघा ठाणे या जिल्ह्यामधला तो तलाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी मिग विमान निर्मितीचा कारखाना आहे? बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये बघा तर या ठिकाणी ओझर या ठिकाणी बघा या ठिकाणी ओझर या ठिकाणी मिग विमान निर्मितीचा कारखाना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उज्जैन हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? उज्जैन हे शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, उज्जैन बघा हे शहर बघा उज्जैन बघा हे शहर शिप्रा नदीच्या काठी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, वेंबनाड बघा हे भारतामधलं खाऱ्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? वेंबनाड बघा, वेंबनाड बघा हे खाऱ्या पाण्याचं सरोवर केरळ या राज्यामधलं बघा खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एन्नोर बघा हे भारतामधलं प्रमुख बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? एन्नोर.
बघा एन्नोर बघा हे भारतामधलं बघा प्रमुख बंदर, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, तामिळनाडू या राज्यामधलं ते बंदर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, पॅसिफिक महासागर व ॲटलांटिक महासागर यांना जोडणारा कालवा खालीलपैकी कोणता कालवा आहे? बघा पॅसिफिक महासागर व ॲटलांटिक महासागर यांना जोडणारा कालवा म्हणजेच सुएझ कालवा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. तर सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका आपल्याकडे बघा 5000 प्रश्नसंग्रह असलेला एक अतिसंभाव्य PDF आहे. त्यामधले बघा बरेचसे प्रश्न मागच्या झालेल्या परीक्षेमध्ये पडले होते. तर जर कोणाला PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच सर्व IMP PDF हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.